वैदवाडी फाटा ते शिरूर या रस्त्यावर सध्या अपघाताचे प्रमाण वाढले असून शुक्रवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक वाजण्याच्या सुमारास शिरूरवरून वैदवाडी फाटामार्गे भीमाशंकरला जाणारी कार एम एच बारा डब्ल्यू जे पाच हजार सात या कार चालकाने पारगाव वैदवाडी फाटा मार्गे शिक्रापूरला जाणाऱ्या दुचाकीला चौकात जोरात धडक दिल्याने दुचाकीवरील एकाचा पाय फ्रॅक्चर झाला तर दुसरा किरकोळ जखमी झाला. त्यांना तातडीने दवाखान्यात दाखल करण्यात आले. जखमीची नावे व गाडीचा नंबर व कार चालकांची नावे मिळू शकली नाहीत. शिरूर पोंदेवाडी फाटा ते मंचरला जाणार हा एक रस्ता तर दुसरा पारगाव कारखाना वैदवाडी फाटा मार्गे लोणी पाबळ शिक्रापूरला जाणारा रस्ता, हे दोन्ही रस्ते महत्त्वाचे असून या दोन्ही मार्गावर लहान मोठी वाहनाची मोठी वर्दळ असते. शिवाय लहान गाडी असो किंवा मोठी गाडी असो, गाड्याचा वेग जोरात असल्याने अपघाताची संख्या वाढल्याचे येथील उद्योजक सागर तपकीर व राहुल ढोबळे यांनी सांगितले. तसेच या दोन्ही रस्त्यावरून इतर मोठ्या प्रमाणात होणाऱ्या वाहतुकीबरोबर शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. बेल्हे जेजुरी व अष्टविनायक मार्गावर जसे अपघाताचे प्रमाण वाढतच चालले आहे, तसेच या मार्गावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात वाढत आहे. यासाठी वैदवाडी फाट्यावर चौकात चारही बाजूने सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने गती गतिरोधक बसवावेत अशी मागणी आंबेगाव तालुका पोल्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश तपकीर व सत्यवान सईद यांनी केली. विशेष म्हणजे या चौकातील रस्त्यावर वैदवाडे फाटा येथे एकही गतिरोधक नाही, त्यामुळे या रस्त्याने वाहने सुसाट धावतात व अपघात होतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने वैदवाडी जारकरवाडी फाट्यावर त्वरित गतिरोधक बसवावेत अशी मागणी स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी केली आहे.